नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, CTET final answer key बद्दल एक महत्त्वाची अपडेट असून सीटेटने आपली पहा फायनल आन्सर की या ठिकाणी पहा प्रसिद्ध केलेली आहे, पहा रिलीज केलेली आहे. आता पहा, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असेल की या ठिकाणी रिझल्ट तर लागलेला आहे, तर मग फायनल आन्सर की या ठिकाणी जर रिलीज केलेले असेल किंवा का केलेले असेल आणि जर पहा रिलीज केलेले असेल तर मग मार्क वगैरे पहा वाढलेले आहेत का, तर असे पहा बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. आणि या ठिकाणी आपण ज्या प्रश्नाविषयी पहा चॅलेंज केलेलं होतं तर तो प्रश्न या ठिकाणी बदललेला आहे का किंवा त्याचे मार्क पहा सर्वांना दिलेले आहेत का, तर याचबद्दल आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी चर्चा करूया. तर यासाठी व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहता. तर या ठिकाणी सीटेटने आज म्हणजे रात्री या ठिकाणी जे फायनल आन्सर की आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध केले आहे. पहा, प्रत्येक वर्षी या ठिकाणी एक प्री आन्सर की आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ऑब्जेक्शन वगैरे घेऊन एक फायनल आन्सर की पहा प्रसिद्ध केली जाते आणि त्याच दिवशी पहा रिझल्ट लावला जातो. परंतु यावेळेस पहा सीटेटने काय केलं, पहा जो रिझल्ट आहे तो पहा लावला आणि त्याच्यानंतर काल जी फायनल आन्सर की आहे ती पहा प्रसिद्ध केली. आता पहा तुमच्या मनामध्ये या ठिकाणी पहा काही प्रश्न असतील, ते मध्ये म्हणजे पहा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो काही रिझल्ट आहे त्याच्यामध्ये पहा मार्क आता वाढून येतील का किंवा या ठिकाणी पहा वाढलेले आहेत का. तर लक्षात ठेवा, जी काही पहा आन्सर की आहे पहा याला आपण फायनल आन्सर की म्हणूया की या आन्सर की मध्ये जे काही प्रश्न या ठिकाणी चुकीचे होते ते प्रश्न या ठिकाणी पहा रद्द केले आहेत किंवा आपण म्हणूया की त्याचे जे काही सर्व मार्क आहेत ते या ठिकाणी पहा सर्व उमेदवारांना पहा देण्यात आलेले आहेत. म्हणजे जर तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाच्या समोर दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की सर्वांना त्याचे जे मार्क आहेत त्या ठिकाणी पहा मिळणार आहेत. जे थोडक्यात त्याचे जे काही सगळे ऑप्शन असतील ते ठिकाणी पहा बरोबर आहेत, म्हणजे कुठलाही ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी नोंदवलेला असेल त्याचे मार्क या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हे जे काही पहा मार्क आहेत तर हे तुम्हाला पहा रिझल्टमध्येच पहा वाढून आलेले आहेत. म्हणजे असं नाही की आज आन्सर की या ठिकाणी पहा प्रसिद्ध झाली म्हणजे या ठिकाणी मार्क वाढलेले आहेत का, तर नाही. लक्षात ठेवा, आन्सर की वरती पहा डेटस या ठिकाणी पहा तीस सात चोवीस आहे आणि रिझल्ट आपण त्याच दिवशी या ठिकाणी पहा डिक्लेअर झालेला होता या ठिकाणी, त्यामुळे कोणाचेही मार्क वगैरे पहा वाढलेले नाहीत किंवा पहा कमी झालेले नाहीत. जो काही तुमचा रिझल्ट लागलेला आहे तर त्याचप्रमाणे तुमचे मार्क आहेत आणि फायनल याच आन्सर की प्रमाणे या ठिकाणी तुमचा रिझल्ट पहा डिक्लेअर झालेला आहे. आता या ठिकाणी आपण ज्या प्रश्नावरती पहा ऑब्जेक्शन पहा घेतलेलं होतं तर तो प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो आणि तो प्रश्न होता की या ठिकाणी कोणतं भाषिक कौशल्य हे ग्रहण कौशल्य म्हणून पहा ओळखलं जातं. यावरती आपण ऑब्जेक्शन पहा घेतलेलं होतं तर दोन सेटवरती ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि आपलं ऑब्जेक्शन या ठिकाणी पहा यशस्वी सक्सेस पहा झालेला आहे. या ठिकाणी पहा झेड आलेला आहे, म्हणजे तुम्ही एक ऑप्शन लिहिला असेल तरी तुम्हाला मार्क दिले गेले, दुसरा ऑप्शन तुम्ही लिहिला असेल तरी त्याचे मार्क आहेत, तिसरा लिहिला असेल तरी मार्क आहेत, चौथा लिहिला असेल तरी मार्क आहेत, किंवा या ठिकाणी तुम्ही कोणताच ऑप्शन या ठिकाणी पहा गोल केला नसेल तरीही तुम्हाला या प्रश्नाचे मार्क पहा बोनस रूपामध्ये पहा दिलेले आहेत.
तर त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न थोडक्यात आपण म्हणूया की पहा आपलं जे ऑब्जेक्शन होतं तर त्यासाठी या ठिकाणी पात्र झालेला आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला मी सांगितलं होतं की या प्रश्नावरती आपण ऑब्जेक्शन पहा घेऊ शकतो आणि या प्रश्नाचे मार्क या ठिकाणी पहा तुम्हाला सर्वांना पहा मिळालेले आहेत. तर यासाठी तुम्हाला पहा बघता येईल की आपली जी काही पहा मराठी भाषा आहे पहा भाषा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला झेड लिहून आलेलं आहे. हे या ठिकाणी तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. तर बघा या ठिकाणी जे काही प्रश्न असतात ज्याच्यावरती आपला विश्वास असतो की हा प्रश्न पण चुकीचा आहे तर तोच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी घ्या. तर असं मी तुम्हाला सजेशन केलं होतं. तर बरेच जण या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या प्रश्नाविषयी ऑब्जेक्शन घ्या किंवा ठिकाणी आम्ही घेणार आहोत असे पण म्हणत होते, परंतु आपण या ठिकाणी ते थोडंसं टाळलं होतं आणि एकाच प्रश्नावरती आपण ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. त्या ठिकाणी जो I set होता त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं, परंतु आता माझ्याकडे एल सेट आहे म्हणून मी त्याबद्दल थोडंसं ठिकाणी तुम्हाला दाखवतो की त्यासमोर पहा झेड लिहून आलेलं आहे किंवा नाही. तर बघा या ठिकाणी हा एल सेट आहे, तुमच्यासमोर पहा एल सेट दिसेल आणि या ठिकाणी एकशे दहा क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला मी दाखवला. तर पहा झेड या ठिकाणी लिहिलेला आहे. झेडचा असा अर्थ होतो की झेड फॉर ऑल, म्हणजे या ठिकाणी झेडचा अर्थ होतो ऑल, म्हणजे सर्वांना त्या प्रश्नाचे मार्क या ठिकाणी पहा दिले गेलेले आहेत. आता असा जो काही पहा प्रश्न होता पेपर एक मध्ये सुद्धा या ठिकाणी एक थोडासा संदिग्ध प्रश्न होता आणि तो म्हणजे पहा सामान्य नाम नसलेला शब्द कोणता. बघा आता याच्यावरती कोणीही ऑब्जेक्शन पहा घेतलेलं नव्हतं, म्हणजे मला तरी या ठिकाणी माहिती नाही की ऑब्जेक्शन कोणी घेतलेलं होतं किंवा नव्हतं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं आणि या प्रश्नाचं उत्तर पहिल्या आन्सर कीमध्ये पहा देव हे देण्यात आलेलं होतं, आपण याचं उत्तर पाणी हे सांगितलेलं होतं. परंतु आता या ठिकाणी सीटेटच्या या फायनल आन्सर कीमध्ये याही प्रश्नाचं उत्तर पहा झेड आहे, म्हणजे सर्वांना या प्रश्नाचे उत्तर पहा मिळाले आहेत. कारण या ठिकाणी बघा प्रश्न होता की सामान्य नाम नसलेला शब्द कोणता, म्हणजे पहा विशेष नाम यापैकी कोणता आहे, तर यापैकी कोणतंच पहा विशेष नाम नाही आणि त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी पहा आपण बऱ्याच वेळेस याच्यावरती पहा चर्चा केली होती, फक्त आपण त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं. हाही प्रश्न या ठिकाणी पहा रद्द करण्यात आलेला आहे किंवा याचे मार्क पहा सर्वांना देण्यात आलेले आहेत. आता याचं तुम्हाला या ठिकाणी पाहायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर बघा या ठिकाणी आपण मराठीमध्ये बघूया पेपर एक ची जी काही मराठी भाषा आहे, तर पहा या ठिकाणी पंच्याण्णव क्रमांकाचा प्रश्न आणि पहा याच्या समोर पहा झेड आहे, जे याचे मार्क्स पहा सर्वांना दिले गेलेले आहेत. त्याच्यानंतर पहा पेपर एक मध्ये जे काही मार्क्स आहेत ते बोनस मार्क्स पहा तीन आहेत. मराठीमध्ये आपण एक बघितला. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुमचं जर ए सेट असेल तर त्याच्यामध्ये पहा प्रश्न क्रमांक पस्तीस, तर या समोर पहा झेड आहे, म्हणजे हा प्रश्न या ठिकाणी बोनस दिला गेला आहे, त्याचे मार्क्स सर्वांना दिले गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस याचेही मार्क्स या ठिकाणी पहा दिले गेले आहेत. म्हणजे पहा पेपर एक मध्ये तीन मार्क या ठिकाणी पहा वाढलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही तो प्रश्न सोडवला असेल पहिल्या आन्सर की मध्ये तुमचा तो उत्तर बरोबर आलेला असेल तर तुमचे मार्क सेम राहतील, परंतु या ठिकाणी जर एखाद्याने तो ऑप्शन सोडलाच नसेल किंवा चुकीचा असेल तर मात्र तुम्हाला फायनल रिझल्टमध्ये पेपर एक मध्ये पहा तीन मार्क वाढून आलेले आहेत.
त्यानंतर या ठिकाणी पेपर दोनमध्ये पहा पेपर दोनमध्ये किती बोनस मार्क आहेत, त्या ठिकाणी आपण मराठीमध्ये एक जो मार्क होता ज्याच्यावरती आपण ऑब्जेक्शन घेतलं तो एक मार्क वाढलेला आहे. आणि त्याच्यानंतर पहा ज्यांचं एस एस टी आहे तर त्यांच्यासाठी एक मार्क, म्हणजे पहा ज्यांचं एस एस टी होतं त्यांना दोन मार्क या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि पेपर दोनमध्ये ज्यांचं मॅथ सायन्स आहे त्यांच्यासाठी फक्त एक मार्क या ठिकाणी पहा वाढून आलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मार्क या ठिकाणी पहा वाढलेले आहेत. आणि लक्षात ठेवा हे जे मार्क आहेत हे मार्क तुमच्या फायनल रिझल्टमध्येच पहा ॲड केलेले आहेत, त्याच्यामुळे आता माझे मार्क वाढून येतील का किंवा कमी होईल का असं बिलकुल होणार नाही. तुमचा जो काही रिझल्ट लागला होता तोच रिझल्ट या ठिकाणी फायनल आहे आणि रिझल्टच्या वेळेसच याच ॲन्सर कीप्रमाणे तुमचं पेपर चेक केले गेले आणि त्याच अनुसार तुमचा स्कोर या ठिकाणी पहा ठरवला गेलेला होता आणि त्याच्यामुळे आता या रिझल्टमध्ये कोणत्याही प्रकारचा पहा बदल होणार नाही. तर ही गोष्ट पहा लक्षात ठेवा. तर तुम्हाला जर रिझल्ट पाहायचा असेल तुम्ही एकदा पहा चेक करून बघू शकता की रिझल्ट या ठिकाणी आपला वाढलेला आहे किंवा काय. तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी पहा रोल नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि पहा सबमिट करायचा आहे. तुमचा रिझल्ट दिसेल, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की एकही मार्क पहा वाढलेला नाही आणि कमी झालेला नाही. फक्त या ठिकाणी ही फायनल ॲन्सर की पहा येत असते, फक्त रिझल्टच्या दिवशीच ही फायनल ॲन्सर की पहा डिक्लेअर केली जाते. परंतु यावेळेस या ॲन्सर कीला डिक्लेअर करण्यामध्ये किंवा वेबसाईटला प्रसिद्ध पब्लिश करण्यामध्ये थोडासा वेळ गेलेला आहे. आता बरेच जण या ठिकाणी पहा म्हणत होते की पहा पंधरा मार्क पहा बोनस मिळतील किंवा अजून काय, परंतु त्या या ठिकाणी पहा बेसलेस बातम्या होत्या. बरेच जण फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी पहा व्हिडिओज पहा बनवत असतात. आणि लक्षात ठेवा की तुमच्या मनामध्ये एक कुठली तरी पहा अपेक्षा निर्माण केली की या ठिकाणी तुम्ही थोडंसं तिकडं पळता, म्हणजे समजा मी काहीतरी गोष्ट वेगळी सांगितली किंवा तुमच्या मनासारखी नाही सांगितली की या ठिकाणी तुम्ही माझ्याकडे थोडंसं निगेटिव्ह बघता आणि ज्यांनी तुमच्या मनातलं ओळखलेलं आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्हाला पाहिजे आहे की पंधरा मार्क पाहिजे आहेत, मग पंधरा मार्क मिळतील अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली की तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघता. परंतु एक लक्षात ठेवा, वास्तवामध्ये आपण थोडंसं जगायला शिका. वास्तव काय असतं की या ठिकाणी एवढे प्रश्न कधीही पा चुकू शकत नाही पा सीटेटमध्ये. हा दोन तीन प्रश्न या ठिकाणी चुकू शकतात, त्याचे मार्कही तुम्हाला दिले गेलेले आहेत. आणि हे मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो होतो की या ठिकाणी एक दोन प्रश्न एक दोन दोन तीन मार्क या ठिकाणी तुम्हाला वाढू शकतात, अन्यथा त्याच्या पुढे एकही मार्क या ठिकाणी पा वाढणार नाही. याच गोष्टी या ठिकाणी पहा आहेत. आणि त्याच्यानंतर पहा पेपर एक मध्ये मी एक पहा प्रश्न तुम्हाला सांगितलेला होता की ज्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन पहा घेऊ नका, मी असंच बोललेलो होतो. आणि तो प्रश्न म्हणजे बघा की सरिता या शब्दाच्या अर्थाचा कोणता शब्द उतारात आलेला आहे. बरेच जण म्हणत होते की या प्रश्नाच्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन घ्या, परंतु लॉजिक त्यांनी काय लावलेलं आहे हे आपल्याला न समजल्यामुळे मी त्याला म्हटलं की तुम्ही ऑब्जेक्शन पा घेऊ नका. आणि ज्याचं उत्तर नदी हे देण्यात आलेलं होतं आणि हेच उत्तर या ठिकाणी पा सीटेटनेही ग्राह्य धरलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे याच्यावरती कोणीतरी ऑब्जेक्शन पा घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पा बदल झालेला नाही. कारण पा जर तुम्हाला लॉजिकच आपल्याला नेमकं काय लावलेलं आहे हे जर माहिती नसेल तर आपण कुठल्या बेसवर त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं, कारण ऑब्जेक्शन जर घेऊन त्या संदर्भात त्यांनी जे लॉजिक लावलं त्या पद्धतीने त्यांचं उत्तर बरोबर असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पहा बदल केला जात नाही. त्यामुळे पहा थोडंसं लक्षात घ्या की सीटेट पंधरा मार्क किंवा पंधरा प्रश्न या ठिकाणी एकदम चुकीचे करेल आणि त्याचे बोनस मार्क तुम्हाला दिले जातील. तर हे बरेच बरेच जणांनी मला काही व्हिडिओज पहा पाठवले होते की त्याच्या माध्यमातून बरेच जणांनी सांगितलं की सीटेटच्या आन्सर कीवरती कोणी सर्वोच्च न्यायालयामध्ये पहा गेला आहे, त्याच्यामध्ये बदल होईल, पंधरा पंधरा प्रश्न या ठिकाणी पहा चुकलेले आहेत, पंधरा प्रश्न बोनस मिळतील आणि आम्हाला मार्क वाढतील का? तर लक्षात ठेवा, त्याबद्दल मी कमेंट केली नव्हती त्यावेळेस, परंतु आता मी कमेंट करतो की या ठिकाणी यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नसतं. या वावड्या पहा प्रत्येक परीक्षा झाली, सीटेटची परीक्षा झाली की पेपर इकडे तिकडे फुटला किंवा अजून आन्सर कीमध्ये असं झालं तसं झालं, परंतु तसं काही या ठिकाणी होत नाही. फक्त व्ह्यूज वाढवण्यासाठी त्या गोष्टी असतात. तुम्हाला एक अपेक्षा द्यायची, तुमच्या मनामध्ये एक समाधान निर्माण व्हावं आणि तुम्ही त्यांच्याकडे डायव्हर्ट व्हावा, एवढाच एक उद्देश असतो. परंतु लक्षात ठेवा, पेपर झाला, पहिली आन्सर की लागली, रिझल्ट लागला, आता तुम्हाला दुसऱ्या सीटेटची किंवा पुढच्या सीटेटची तयारी करायची आहे आणि पुढची सीटेट ही पहा डिसेंबरमध्ये होणार आहे. जर तुम्हाला सीटेटची परीक्षा द्यायची असेल तर आजपासून पहा तयारी करा, थोडी थोडी रोजची रोज पहा तयारी तुम्ही करा, व्हिडिओज बघा आणि तयारी तुमची चालू ठेवा. कारण पहा परीक्षा डिक्लेअर झाली की लगेच दोन महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये सगळा अभ्यास होत नाही. हा काही जणांना एका महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये अभ्यास होतो आणि परीक्षा पास होतात, परंतु जर तुम्ही पास होत नसाल तर मात्र तुम्ही आजपासून तयारीला लागा आणि नक्कीच तुम्हाला त्याचा पहा फायदा होईल. आपली महाराष्ट्राची टी ई टी परीक्षा सुद्धा पहा या ठिकाणी पहा होईल, सप्टेंबरमध्ये होईल किंवा ऑक्टोबरमध्ये होईल, परंतु टी ई टी परीक्षा होईल आणि जी काय पहा तिसरी टेट परीक्षा पहा घेतली जाईल डिसेंबर एंडिंगपर्यंत किंवा जानेवारीमध्ये, त्याच्या आधी टी ई टी आणि सी टेट या दोन्ही परीक्षा होतील. त्याच्यामुळे या दोन्ही परीक्षा तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि त्यामुळे दोन्ही परीक्षांची तुम्ही तयारी करा. जे काय बाकीचे उगाच काहीतरी गोष्टी सांगतात त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, त्याचा तुमचाच या ठिकाणी तोटा होत असतो. लक्षात ठेवा, जास्त आपण म्हणूया की तुमच्या बाजूने एखादं कोण बोलत असेल तर त्याचा अर्थ कुठंतरी खड्डा आहे. म्हणजे मी तुम्हाला वारंवार एक चांगल्या रस्त्याचं उदाहरण देत असतो की जर चांगला रस्ता असेल तर तुमचा स्पीड एकदम जोरात असतो आणि आपण म्हणूया की थोडं निगेटिव्ह जर बाजू असेल तर आपण थोडंसं बघून बघून चालतो, म्हणजे थोडंसं या ठिकाणी हवेमध्ये आपण जात नाही. आणि मग तसंच असतं की तुमच्या बाजूने कोणीतरी बोललं की या ठिकाणी तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवता आणि कुठंतरी मग तुम्हाला अशा प्रकारची ठेस लागत असते. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठल्या गोष्टीवरती कोणावरती विश्वास ठेवायचा हे थोडंसं ठरवा आणि त्याप्रमाणे आपली जी काही अभ्यासाची स्ट्रॅटेजी आहे ती चालू ठेवा, अभ्यास कंटिन्यू करा. परीक्षा सीटेट एकदम सोपी आहे आणि ती शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पास करता येते, पात्र करता येते. फक्त तुम्हाला थोडासा अभ्यास थोडासा व्यवस्थित करावा लागेल, काही गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्हली घ्याव्या लागतील, नोट्स काढाव्या लागतील आणि त्याप्रमाणे पहा अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, आपण सीटेटबद्दल टी ई टीबद्दल तुम्हाला मार्गदर्शन या चॅनलच्या माध्यमातून मिळतच राहील, त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करा आणि शंभर टक्के जे विद्यार्थी विश्वास ठेवतात या चॅनलवरती त्यांचा या ठिकाणी फायदा शंभर टक्के होतो, जे ठेवत नाहीत ते या ठिकाणी परत नंतर येत असतात. त्यामुळे ठीक आहे, आपण या ठिकाणी व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.